नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नवरात्र उत्सवातील आज नवरात्र घटस्थापनेनं ही पहिली माळ आणि आज दुसरी माळ आहे. आज तुळजाभवानीच्या मंदिरात देवीची नेहमीप्रमाणे नित्योपचार पूजा पार पडली. तर इकडे येरमाळा येथील येडेश्वरी देवीची आज दुसऱ्या माळेनिमित्त विशिष्ट अशा पानांनी तांदळा सुशोभित करून पूजा बांधण्यात आली. गेली नवरात्र सुरू होण्याच्या अगोदरपासून ते काल सकाळपर्यंत तुळजाभवानी आणि येडेश्वरी मंदिराच्या इथून आपापल्या स्थानिक नवरात्र महोत्सवाच्या ज्योती पेटवून तिथपर्यंत घेऊन जाणाऱ्यांची मोठी तोबा अशी गर्दी दोन्ही मंदिरात दिसून येत होती आणि ती प्रत्येक रस्त्यावर पण जाणवत होती. धाराशिव शहरात धारासूर मर्दिनीचं मंदिर जुन्या बस डेपोजवळ आहे. धारासूर असुराचा देवीनं वध केला आणि त्यामुळं येथील देवीला धारासूर मर्दिनी असं नाव पडलेलं आहे. मंदिर पूर्वी छोटंसंच होतं. आता नंतर धारासूर मर्दिनीची जी व्यवस्थापन पाहणारी समिती आहे त्यांनी देवीच्या मंदिराचं बांधकाम पण केलं आहे. कळस पण मंदिराला आता पूर्णत्व आलेलं आहे. समोर सभामंडप आहे आणि मोकळ्या पटांगणात आता विविध प्रकारची दुकानं पण तिथे लागलेली आहेत. शहरातील देवीचे भक्तगण दररोज सध्या नवरात्रात तरी देवीच्या दर्शनाला सकाळ संध्याकाळ जात असतात. धारासूर मर्दिनीमुळं खरं तर धाराशिव हे नाव शहराचं पूर्वी पडलेलं असावं असं अनेकांचं मत आहे, पण इतिहास तज्ज्ञात पण याबाबत एकमत नाही आणि याबाबतचे जाणकार पण आता उपलब्ध नाही. त्यामुळं शहराचं नाव धाराशिव का आणि कशासाठी याबाबत मत आणि मतांतर आहे. आज आपण नवरात्रातल्या दुसऱ्या माळेला देवीचा आजचा आवडता रंग आहे हिरवा. त्यामुळं अनेक माता भगिनी की ज्या देवी भक्त आहे त्यांनी हिरव्या रंगाचीच वस्त्र परिधान केल्याचं आपल्याला सर्वत्र दिसून येईल आणि दिसत आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.